नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यातीलच अजय राजा हॉल येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन बदलापूर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो मोठ्या प्रमाणात स्थानिकांचा, बदलापूरकर नागरिकांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आज आपण बघू शकतो या महाआरोग्य शिबिरामध्ये जे लकी ड्रॉ असणार आहे त्यांना या ठिकाणी सायकल वाटप करण्यात येणार आहे. आणि याचं उद्घाटन करताना शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतात. यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषदेचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असतील, सोबतच माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे असतील, गटनेते ज्ञानेश श्रीधर पाटील असतील, हे सगळे पा-, पाहायला मिळत आहेत. आणि सकाळपासूनच विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. स-, उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो बदलापूरकर नागरिकांचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात
शेट या तू काय प्रवीण शेटला जाऊ दे, थांब, प्रवीण शेटला जाऊ दे.
या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन आता होत नाही काय
आता नाही, आता लय झाली, आता झालं, आता लय झालं.
होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
इथे समोर बघा, असं आडवं करा ना दादा. दादा या साईडला थोडं मागे या इकडे बघा, ये मागे मागे मागे. आता नाही करणार, आता लगेच कापू नका, एक मिनिट कापू नका, दोन मिनिट फोटो घेऊ. बाळा शेट जा त्या साईडला, इथे समोर. हा काप सर, कापा. बाजूला बाजूला, सगळ्यांनी बाजूला बाजूला बाजूला.
या आरोग्य शिबिराला आपण बघू शकतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो बदलापूरकर नागरिकांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण पाहू शकतो बदलापूर शहरातील तरुण असतील मोठ्या प्रमाणात या
हॅलो, या ठिकाणी उपस्थित जाणणार माननीय वामनदादा म्हात्रे यांच्या या ठिकाणी वाढदिवसाप्रित्यर्थ जो आपण महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, ज्युपिटर हॉस्पिटल, माया ब्लड बँक, सर्व रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करायचं आहे.
भव्य रक्तदान शिबिराला उपस्थिती दर्शविताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आपल्या शहराचे लाडके माननीय वामनदादा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यातीलच
तसेच श्रीधर पाटील, हेमंतजी चतुरे या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
हे मागे मागे सगळे, म्हणजे एक दोन तीन फोटो भेटतील.
सर्व रक्तदात्यांना विनंती आहे की त्यांनी रक्तदान करायचं आहे.
बदलापूर शहरातील अजय राजा हॉल येथे आपण पाहू शकतो भव्य
या ठिकाणी उत्कृष्ट असा एक लकी ड्रॉ सुद्धा काढण्यात येणार आहे. आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व माननीय वामनदादा म्हात्रे, तुकारामदादा म्हात्रे, श्रीधरजी पाटील, हेमंतजी चतुरे आणि आपले लाडके नेतृत्व वरुणदादा म्हात्रे या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत.
रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिराला आपण पाहू शकतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो शहरातील नागरिकांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि
त्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे या ठिकाणी.
विविध सामाजिक उपक्रम राबवत हा वाढदिवस वामन म्हात्रे साजरा करतायत.
आपण सर्वांनी या महारक्तदान शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. उपस्थित सर्व रक्तदाते पाहुणे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. ज्युपिटर हॉस्पिटल आणि माया ब्लड बँक यांच्यातर्फे या ठिकाणी उत्तम अशी रक्तदानाची व्यवस्था आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे लकी रक्तदाते असणार आहेत त्यांना सायकलचं वाटप करण्यात येणार आहे.
सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचे. ओके.
मित्रा मित्रा
आपले लाडके नेतृत्व माननीय ज्ञानेश्वर सर म्हात्रे, कोकण विभाग पदवीधर आमदार या ठिकाणी सुद्धा उपस्थित आहेत. श्रीधरजी पाटील, वामनदादा म्हात्रे, तुकारामदादा म्हात्रे, हेमंतजी चतुरे, बुटेरे सर व आपले युवा नेतृत्व वरुणदादा म्हात्रे या सर्वांचं या ठिकाणी आपला महारक्तदान शिबिराला सदिच्छा भेट आहे. उपस्थित सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
सकाळपासूनच आयोजित विविध कार्यक्रमांना शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे भेट देतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे कार्यकर्ते असतील, हितचिंतक असेल, यांच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करून विविध कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे.
मी उपस्थित भारतदादा तुकारामदादा यांना विनंती करतोय की आपण सर्वांनी पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. तुकारामदादांना विनंती करतोय की त्यांनी वामनदादा म्हात्रे यांचं स्वागत करायचंय शाळा आणि श्रीफळ देऊन.
शेठ इकडे बघ. ए राठोड, तू वरती जा तिकडे.
तुकारामदादा म्हात्रे, वामनदादा म्हात्रे यांचं हार्दिक स्वागत करत आहेत. शब्द सोमणांनी शाळ श्रीफळ देऊन स्वागत करत आहेत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. तदनंतर मी तुकारामदादांना विनंती करतो की त्यांनी बुटेरे सर, प्राध्यापक रमेश बुटेरे यांचं माननीय श्रीधरजी पाटील साहेब यांचं स्वागत करायचं आहे.
हा मग ते
म्हात्रे सरांचं स्वागत म्हात्रे सर तुकाराम दादा करतात.
शेठ थोडा असावा ना हो दादा.
कोकण विभाग पदवीधर आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांचं स्वागत तुकाराम दादा करत आहेत.
ए दादा दादा ए तुकाराम दादा थांब ना व्यवस्थित.
धन्यवाद तुकाराम दादा. तदनंतर श्रीधरजी पाटील साहेबांचं स्वागत करायचंय. आपण सर्वांना विनंती आहे की माननीय श्रीधर दादा पाटील यांचं स्वागत करायचंय. धन्यवाद तुकाराम दादा म्हात्रे, श्रीधर दादा म्हात्रे, आपलं सर्वांचं स्वागत आहे. अरुणजी सुरवळ साहेब यांचं सुद्धा स्वागत तुकाराम दादा म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी करायचं आहे. नगरसेवक अरुण साहेब खैरवळ, तसेच हेमंत दादा चतुरे यांचं सुद्धा स्वागत करायचंय. नगरसेवक हेमंतदादा चतुरे, भारतदादा तुकारामदादा यांना सुद्धा विनंती करतो की आपण स्वागत करायचं आहे. धन्यवाद चतुरे साहेब. तदनंतर बोटेरे सरांचं सुद्धा स्वागत तुकारामदादा म्हात्रे करतात. आपलं सर्वांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपले युवा नेतृत्व वरुणदादा म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत तुकारामदादा म्हात्रे करत आहेत. धन्यवाद वरुणदादा, तुकारामदादा. उपस्थित पाहुणे सर्व मान्यवर मंडळीचे या ठिकाणी स्टेजवर आणि आपल्या सर्वांचे लाडके माननीय वामनदादा म्हात्रे यांचं स्वागत युवा आमचे शिवांजय रमेश भुटेरे आणि भुटेरे सर यांच्याकडनं सन्मानपत्र देत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. शिवांजय रमेश भुटेरे, धन्यवाद वामनदादा.
लाईव्ह बंद.
जे कोणी रक्तदात्यांनी डोनेट केलेलं आहे त्यांचं वामनदादा रक्तदात्यांचं स्वागत करायचं आपण.
ओके, रक्तदात्यांचं स्वागत.
ज्या व्यक्तींनी ब्लड डोनेट केलेलं आहे त्यांचं स्वागत वामनदादा करत आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्या लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे
इथे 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 इथे
त्यांचं सर्वांचं स्वागत वामनदादा म्हात्रे करत आहेत.
हा चल चल घे घे साठवे दादा या दादा ये.
म्हात्रे सर,
शेट,
सर्वांना एक विनंती की या ठिकाणी नाश्त्याची आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना किंवा जे कोणी रक्तदाते त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण नाश्ता आणि जेवण करून घ्यायचं आहे. जेवण दुपारी आता नाश्ता चालू आहे. सर्व आलेल्या पाहुण्यांना विनंती आहे आपण नाश्ता करून घ्यायचं आहे. साठवे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन.
माझी वायर सोड.
मी
तेल नाही का दुसरं नाही का?
तुकाराम दादा भारत दादांना विनंती करतो की साठवे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आपण
थांब.
लाव ना ते ते लाव ना, एवढी गडबड नाही आता.
स्वागत करायचंय. आपल्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय ज्ञानेश्वर दादा म्हात्रे सुद्धा या ठिकाणी शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय ज्ञानेश्वर दादा म्हात्रे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण पाहू शकतो सकाळपासूनच विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन आज शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात बदलापूर शहरातील नागरिक असेल, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर असतील, आज वामन म्हात्रे यांची भेट घेत आहेत, त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहेत आणि सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
उपस्थित सर्व रक्तदात्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आपल्याप्रमाणे आज महारक्तदान शिबिराचे सर्व युवक तरुण कोकण विभाग युवक आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान करायचं आहे. पूर्ण बदलापूर शहर माननीय ज्यांनी या ठिकाणी आपलं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, ज्यांच्या सर्व प्रयत्नांनी या ठिकाणी आपल्याला व्यवस्था आहे, तो ज्युपिटर हॉस्पिटलचे मॅडम यांचं सुद्धा स्वागत ज्ञानेश्वर म्हात्रे सर आमदार यांच्यातर्फे होत आहे.
आणि आपण बघू शकतो या भव्य महारक्तदान शिबिरालाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो तमाम शहरवासियांचा, बदलापूरकर नागरिकांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
विनंती करतो या ठिकाणी आमदार त्यांचं स्वागत करायचं आहे.
ज्यांच्या वाढदिवसानिमित्त या भव्य दिव्य महा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, वामनदादा म्हात्रे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि आजच्या या संपूर्ण कार्यक्रमांविषयी माहिती जी आहे ते आपण त्यांच्याशीच बोलून जे आहे ते जाणून घेणार आहोत.
तुकारामदादा म्हात्रे, ज्ञानेश्वर नीरज सहकारी यांचं स्वागत होत आहे. ज्युपिटर हॉस्पिटलचे व्यवस्थापक व्यवस्थापक आणि सेकंड नंतर जे माया ब्लड बँकच्या व्यवस्थापक आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन आज वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात करण्यात आलेलं आहे.
माया ब्लड बँक काम यांचे जे काही व्यवस्थापक मॅडम त्यांचं सुद्धा या ठिकाणी म्हात्रे सरांकडनं स्वागत होत आहे.
आज वाढदिवसानिमित्त आम्ही आज सकाळपासून शालेय विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना बॅग वाटप केलेलं आहे.
अभिनंदन.
त्या ठिकाणी लवाली या ठिकाणच्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप आणि पूर्ण आदिवासी माझ्या माता भगिनी यांना साडी वाटप, सर्व कपडे वाटप, सर्व ज्येष्ठ नागरिकांना धोतर वाटप, तसंच या ठिकाणी पाच मेडिकल कॅम्प घेतलेले आहेत.
उपस्थित सर्व ब्लड बँक प्रोसेस ऑटोमोबाईल यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. म्हात्रे सरांकडनं त्यांचं माया ब्लड बँकचे व्यवस्थापक त्यांचं स्वागत होत आहे. धन्यवाद मॅडम.
वडवली या ठिकाणी ई सी सीपासून तर डोळ्याचे चष्मे वाटप बिटप सर्व ठेवले. अजय राजा हॉलमध्ये मोठं चारशेच्या वर या ठिकाणी रक्त बॉटल आम्ही सकलित करणार आहोत. आंबोणे यांच्या वाडामध्ये चष्म्याचं आणि विथ भूमिपूजन या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जो आमच्या नगरपालिकेसाठी शंभर कोटी रुपयाचा निधी दिलेला, त्या आज बऱ्याचशा वार्डामध्ये त्याचं भूमिपूजन आम्ही या ठिकाणी केले. लवकरात लवकर एक दीड महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण होणार आहे. अशी विविध विकासाची कामं आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आज आमचे सर्व गटनेते श्रीधर पाटील असेल, अरुण सुतार असेल, सर्व नगरसेवक आणि पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज वाढदिवसाला गाजावाजा करता साजरा न करता लोक उपयोगी असे कार्यक्रम घेऊन आम्ही आज हा वाढदिवस साजरा करणार आहोत.
आता शहरातील सगळ्यात मोठ्या उद्यानाचं लोकार लोकार्पण आज सायंकाळी होणार आहे, त्याविषयी काय सांगाल?
आज नक्कीच तुम्ही बघाल, आम्ही दोन वर्षापासून म्हात्रे बाल उद्यान हे स्वप्ननगरी येथे बेलवलीला या ठिकाणी बनवलेलं आहे. आज संध्याकाळी तुम्ही प्रत्यक्ष असाल की एखादं गार्डन कसं असावं त्याचं ज्वलंत उदाहरण तुम्हाला त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून बघायला भेटेल.
वृंद, आज वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महारक्तदान शिबिराला आता दादांनी भेट दिली, काय सांगा?
सर्वप्रथम माझे वडील शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष आदरणीय वामनशेठ म्हात्रे यांना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचे सर्व शिवसेनेतील पदाधिकारी, सर्व नगरसेवक, महिला आघाडी या सर्वांनीच त्यांना काल रात्रीपासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत बदलापुरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आताही आम्ही सकाळपासून विविध कार्यक्रम, शालेय वस्तूंचे वाटप, जिल्हा परिषद शाळेत, नगर परिषद शाळेत मुलांना दप्तराचे वाटप होतं.
बदलापूर शहराचे उद्योजक दिलीप पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. वामनदादांचं स्वागत करतात. धन्यवाद पाटील सर. हो नमस्कार.
काही ठिकाणी विकास कामांचं उद्घाटन, भूमिपूजन सुद्धा केलेलं आहे.
दिलीप पाटील सरांच्याकडे वामनदादांचा सत्कार होत आहे.
आता या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे. असे अनेक विविध कार्यक्रम त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, चाहत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत.
धन्यवाद पाटील सर. उपस्थित सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. सर्व युवा तरुण मित्रमंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी रक्तदान करायचं आहे.
आणि या कार्यक्रमाचा समारोप लवाळी येथे एक वाजता होणार आहे. दरवर्षीप्रमाणे आदिवासी बांधवांसोबत स्नेहभोजन आणि त्यांना गिफ्ट्स, गरजू वस्तूंचं वाटप या ठिकाणी आहे. आणि संध्याकाळी सायंकाळी सात वाजता स्वप्ननगरी जाधव कॉलनी येथे म्हात्रे उद्यानाचं लोकार्पण उद्घाटन सोहळा आहे. तर मी शहरातील सगळ्या नागरिकांना आवाहन करेन की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावे.
रक्तदात्यांना सायकल वाटप केलं जाणार लकी ड्रॉच्या माध्यमातून.
अ, वामनदादांच्या वाढदिवसानिमित्त आज आपला साडेचारशे ते पाचशेचा टार्गेट आहे रक्तदात्यांसाठी. आपण काय केलेलं आहे, प्रत्येक अ, रक्तदात्याचा पंचवीसचा एक गट केलेला आहे. अ, वार्डातून येतील किंवा ग्रुपतर्फे येतील तर त्या गटातून आपण अ, त्यांचा पंचवीसच्या लॉट्समधून एक ती- चिठ्ठी काढणार आहोत आणि त्या लकी ड्रॉतर्फे ती ज्याला सायकल लागेल त्याला आपण चार वाजता लगेच बक्षीस देणार आहोत. सध्या येणाऱ्या रक्तदात्याचा आपण फोन नंबर, नाव घेतोय आणि पत्ता घेतोय. रक्तदाता इथं उपस्थित नसेल तरी त्याला घरनं फोन करून बोलवलं जाईल आणि त्याचं बक्षीस त्याला दिलं जाईल.
वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरांचं, महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगा?
मुख्यमंत्री सहायता निधीतून आतापर्यंत जवळजवळ चारशे चाळीस लोकांचं आपण अ, बऱ्याच ठिकाणी आपण ऑपरेशन केलेले आहेत. अ, कोणाचं हार्टचं ऑपरेशन असेल, डोळ्याचं ऑपरेशन असेल, गुडघ्याचं ऑपरेशन असेल, विविध प्रकारचे ऑपरेशन आपण अ, शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून वामनदादांच्या तर्फे आपण वैद्यकीय मदत कक्ष सातत्याने चालवलेले ठेवले आहे. त्या ठिकाणी पल्लवी गुजर मॅडम आहेत. महाराष्ट्रातला कुठलाही पेशंट आला तरी आपण त्याला मदत करतो. आता साताऱ्याचा एक पेशंट आला होता, त्याचं सुद्धा गुडघ्याचं ऑपरेशन केलं आणि अ, सांगलीचा सुद्धा एक माणूस आलेला, तर त्याचं सुद्धा आपण डोळ्याचं ऑपरेशन करून दिलं. महाराष्ट्रात कोण कुठेही आपला जर पेशंट आला तरी आपण त्याला इथं मदत करतो या ठिकाणी.
आपण पाहिलं आज वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे आणि सकाळपासूनच आपण बघू शकतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमांना आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. आणि आता आपण बघू शकतो बदलापूरच्या अजयराजा हॉल येथे महाआरोग्य रक्तदान शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
उपस्थित सर्व मंडळींना विनंती की या ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली आहे, आपण सर्वांनी नाश्ता करून घ्यायचा आहे.
सर,
उपस्थित सर्व पाहुण्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक
आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
आज यांच्या वाढदिवसानिमित्त आज बदलापूर शहरामध्ये भव्य दिव्य
सर, वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद बदलापूरकर नागरिक असतील, स्थानिकांचा मिळताना पाहायला मिळतो.
आज माझे बंधू बदलापूर शहराचे माजी नगराध्यक्ष आणि शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त कालपासूनच विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. सकाळपासूनच एरंजाड येथील शाळेला डिजिटल ई लर्निंगचं साहित्य दिलं आहे. त्याचबरोबर वडवलीच्या समाज मंदिरामध्ये रक्तदान शिबिर होतं. त्याचबरोबर आपल्या टी पॉईंटला तलावाच्या बाजूला एक पोलीस चौकी स्वखर्चाने बांधून दिली तुकारामदादा म्हात्रे यांनी, त्याचं ओपनिंग झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी अजय राजे हॉल या ठिकाणी सुद्धा महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. आरोग्य तपासणीचे शिबिर आहेत आणि याच्यापुढे अजून कार्यक्रम दिवसाभराचे कार्यक्रम आहेत.
हॅलो, मी
दरवर्षीप्रमाणे दुपारी महिला, आपल्या आदिवासी महिला असतील त्यांना अन्नधान्य वाटपाचे, आदिवासी नागरिकांना, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम सुद्धा केला आहे.
बेकारी सरांना विनंती करतो की आपण जर वामनदादा म्हात्रे यांना सन्मानपत्र दिले ते थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे.
वामनदादा हे अत्यंत चांगलं असं नेतृत्व, जे प्रत्येकाला हवे हवंसं नेतृत्व आहे, जे सर्वांच्या गोरगरिबांच्या, महिलांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या, लोकांच्या समस्यांसाठी नेहमीच धावून जाणार असं व्यक्तिमत्व आहे. म्हणून लोकांनी उत्स्फूर्तपणे हे सर्व कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले आहेत. आजच्या वामनदादांच्या वाढदिवसाला मी आपल्या माध्यमातून, मी त्यांचा भाऊ जरी असलो, आमदार जरी असलो तरी कालपासूनच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, पण पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून वामनदादांना खूप खूप शुभेच्छा देत आहे.
आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि आपण पाहू शकतो एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रक्तदान शिबिरालाही मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सकाळपासूनच वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन आज बदलापूर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. शहरातील व जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.